नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला धुळे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लागन मशीनच्या बाजार दाखवतोय. बघू शकता तुम्ही, म्हशी वगैरे आले लागन म्हशी बघा तुम्ही.
जाऊ दे, सोड विषय आता.
इकडे सौदेबाजी चालू आहे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी. व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा मित्रांनो. किमती जे व्यापारी सांगतील आपल्याला, त्या व्यापारींची आपण किमती कव्हर करून दाखवणार तुम्हाला. बघू शकता तुम्ही इकडे, हे बघा.
नाही देत नाही दादा, मी तेवढ्याचे बी देत नाही.
लावणी का हो दादा? लावण आहे का? किती महिन्याचे लावणी? सहा महिन्याचे लावण आहे का?
नाही, रामकृष्ण हरी.
तर बघा मित्रांनो, सहा महिन्याचे लावण आहे. ही किती महिन्याची आहे? तीन तीन महिन्याची आहे का दोघं? काय आहे जोड्याची किंमत? दीड लाख आहे का? काय नाव आहे आपलं? अं, इथेच राहता का तुम्ही प्रॉपर? चाळीस गावचे आहे का? मोबाईल नंबर भेटेल?
मी काही
बोला बरं.
घे तू तुझ्या
करा म्हणजे मग मग मला काय तुम्हाला चहा पिऊन चहा बी बाजू नका भाऊ, मी तुम्हाला चांगलं करा ना भाऊ.
हा,
मग भाऊ नको रे, हे बाय
वीस नव्वद
असं का? याची काय सांगायला आणि याची पंच्याहत्तर आहे का?
सर्व सर्व पाच गोळी सारखा नाही.
तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला आहे. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही, जाफराबादी पाडी आहे. पाडी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. आपल्याकडे नेहमी म्हशी मिळता का हो?
हो.
असं का? कुठला बी शेतकरी आला घरी बी तर भेटते का?
हे आहे ना.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, चाळीस गावचे व्यापारी दादा आणि ते तुम्हाला जर म्हशी जर खरेदी करायची असतील, नक्की संपर्क करा दादाला. म्हशी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो. का हो, लावणी काय?
हा, लाव ना.
किती महिन्याचे आहे?
या चार चार महिने तो.
चार चार महिन्याचे आहे का? जातीवंत आहे हा जाफराबादी? असं आहे का? किती किती महिन्याचे आहे दादा या?
ती बी चारची, ती बी चारची.
चार चार महिन्याचे आहे का दोघं? असं आहे का? तर लावून मशीनची काय गॅरंटी असते? ताण्यांची गॅरंटी असते चाळी?
सगळं गॅरंटी राहते.
असं आहे का? काय किंमत आहे दादा जोड्याची?
दोघांचे दीड लाख रुपये सांगा.
दीड लाख सांगताय का? काही व्यवहारात कमी जास्त?
हे बर का, हाय घे म्हशी तू इकडे. तू घेतोय का? तू सकाळचा फिरतोय, तुला द्यायचंय म्हशी.
अ, ते म्हैस मोकळी वड, तिला सोड, मोकळी वड, तिला वड, वड मोकळी, मोकळी वड. आणि पाहिजे म्हैस पाय रे, म्हैस पाय रे,
बघा मित्रांनो, म्हैस आहे हो,
बघ रे म्हैस. अरे ऐकून ती, अरे भाकडले तर आपण तीन तीन लिटर बोलीवर साठ पासष्ट लिहिले. काय चावले तुम्ही?
एक नंबर क्वालिटी आहे, जाफरा आहे.
हा जाफराबादी.
हो, बघा शेतकरी मित्रांनो, सौदा चालू आहे दादाच्या या म्हशीच्या.
मग आप मी लगेच दिले असते तुला म्हैस. बोल ना, बोल ना. नाही, पाचशे दोन हजार नाही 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 म्हैस. पाचशे बी देत नाही. लगेच दिले असते तुला मी, लगेच दिले असते मी म्हैस तुला. घे बघतो तुम्ही म्हैस. नाही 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 नाही, लगेच दिले असते. एवढं कमी म्हशी
मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा.
उचलते नाही तेवढं दाम द्यायला. तू विचारू ना तिच्यावाला. नाही, लगेच दिले असते. नाही ना, घे तू, फसवणार नाही मी तुला.
मला काही तुम्ही त्याला
नाही, चार त्याला कमी तुमच्या तीन हजार कमी.
काहीच नाही, एक मिनिट, काहीच नाही.
कितीपर्यंत मागितली हो दादा आपली म्हैस? कितीपर्यंत मागताय ते?
पासष्टशे मागतात दादा.
हम्म, बापरे. बघा मित्रांनो, लावण आहे चार महिन्याची, पासष्टची मागितलेली आहे. म्हैसची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही.
हो, घे घे, आगार नको घेऊ तुम्ही दोन्ही सोडा. पाचशे वरली दिली, पाच पाचशे वरची, पाचशे वरची जाऊ दे आता, काही बोलू नको, जाऊ दे, सोड, जाऊ दे.
नाही, पाचशे हजार.
पाचशे वरची, पाचशे वरची सोड, जाऊ दे, सोड सोड, जाऊ दे.
घेतोय का, घेतोय का तू?
पाचशे रुपये, अय, पाचशे रुपये झाली. सोड ना, पाचशे वरची सोड, जाऊ दे, सोड ना पप्पू रे.
त्याला घे म्हणून मी.
अरे पाचशे वरची जाऊ दे, सोड ना, सोड सोड.
त्याला सगळ्या
अरे जाऊ दे यार ते.
या लावण म्हशीच्या सौदा चालू आहे मित्रांनो. सडा वगैरे चेक करू शकता तुम्ही तिचे.
अ, घेतली मी नाही आता, जाऊ दे. पाचशे मी घेतो टाकू. गेलं भाऊ, घेतली मी नाही, पाचशे मी घेतो टाकतो बा आता. काय भाऊ दर
दर चेक जाय.
दिली दादा?
हा, सहासष्ट हजार.
कितीला दिले? सहा साठ हजार रुपयाला दिले. काय नाव आहे आपलं?
पप्पू गणेश गवळी.
अं, चाळीसगावचे आहे का आपण?
हा, नेहमी नेहमी.
नेहमी म्हशी मिळतील आपल्याकडे. कुठला बी शेतकरी घरी आला तर भेटतील का?
मग अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी चौदा चौदा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला. ठीक आहे. तर मित्रांनो, या दादांनी घेतलेली आहे म्हैस.
घेतोय का?
तुमचे नाव काय भाऊ?
दोन मिनिट थांबा, थांबणार रे.
लांबून लावण्यात मजा नाही यार त्याची आहे त्याची तर.
बघा मित्रांनो, या म्हशीचा जबरदस्त असा सौदा झालेला आहे. भाऊ, तुम्ही घेतली ना म्हैस?
बोला दादा.
बुरे म्हणजे
हा हा, टाकतो.
घेतली का भाऊ तुम्ही? काय नाव आहे तुझं? बोल ना.
संदीप राजपूत.
अं, कुठले राहणार आहे? खर्चाचे काही ओव्हर वगैरे आवडलाय तुम्हाला? तर काय काय सांगता तुम्ही येणार शेतकरी बांधवांना की दादांकडे या बुवा म्हशी खरेदी करण्यासाठी?
नाही, मी चेक करून देतो का त्याला काय देणार?
तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे चेक करू शकता.
अरे हा ना भाऊ, जाऊ दे, कपडा
एकदम जबरदस्त असा सौदा झालेला आहे. तुम्हाला बी जर खरेदी जर करायची असतील अशा म्हशी तर या आणि धुळ्या बाजारामध्ये म्हशी खरेदी करण्याचा
नाही घेतोय का?
गिऱ्हाईक चक्कर आहे, जाऊ दे रे.
प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. आता इकडे बघा, इकडे पण बऱ्याचशा म्हशी आहे. त्या म्हशींच्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देतो. बघू शकता इकडे सोनूभाऊ गवडी, चाळीसगावचे व्यापारी. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती किती म्हशी आणल्या आज?
पाचवा ह्याच्या भाऊ, चार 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 विकले गेले आतापर्यंत.
असं आहे का? किती विकल्या सकाळपासून? चार विकल्या गेल्या का? दोन राहिला आहे का?
हो, नवीन खरेदी विक्री चालूच आहे आपल्याला.
असं आहे का?
हो, लागण आहे, पाच पाच महिन्याच्या लागण.
ते लावण आहे का दुधाचे? पाच पाच महिन्याच्या लागण आहे का? तर काय भावाने आहे?
सांगायचे पंच्याऐंशीचा भाव आहे दादा.
हा हा हा
पाच पासष्ट सदुसष्टच्या भावाने म्हशी मागताय जोडा.
पाच साठ हजार रुपयाच्या भावाने मागितलेले मार्केटमध्ये.
हा, आपण पंच्याहत्तरचा भाव फायनल.
पंच्याहत्तरला फायनल देऊन देऊ.
हो,
तर बघा मित्रांनो, म्हशी जर खरेदी करायची असतील तर म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, जाफराबादी क्वालिटीचे आहे.
जोडा मागत आहे. काय रे काका, काय झालं?
गॅरंटीच्या म्हशी म्हशी पाहू शकता तुम्ही. त्यांचा मोबाईल नंबरही घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सोनभाऊ, जर कुठला शेतकरी आपल्या इथं चाळीसगावला घरी आला घ्यायला तर भेटू शकते का?
हो, नाही, मार्केटला आपले चार बाजार बाजार फिरतो ना.
असं आहे का? आपला मोबाईल नंबर बोला बरं.
धुळं मालेगाव चाळीस, धुळं मालेगाव चाळीसगाव वरगडी.
हो हो. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा मशीनची. हे कसं आहे, सौद्यामध्ये असल्यामुळे मित्रांनो आपण त्यांचा मोबाईल नंबर घेण्यामध्ये असमक्ष आहे. तर मोबाईल नंबर सांगू शकता का सोनूदा?
हो, हे हे
बोला बरं. ए
थांबा थांबा एक मिनिट हा.
हो हो
लोकल मशीन नाही सर.
हो हो. बघा मित्रांनो, म्हशी पाहू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, आता त्यांचा मोबाईल नंबर घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सहा महिन्याची लागण आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाच्या भावाने द्यायची आपल्याला. पासष्टच्या भावाने मार्केटमध्ये मागणी लागलेली आहे त्याला आजूपर्यंत.
मागणी झाली.
तर हो हा पासष्ट सहासष्टची मागताय.
हिला मागताय अडुसठ सदुसष्ट अडुसष्टची, हिला पासष्ट सहासष्टची मागताय. हो, पंच्याण्णव एकसष्ट एकोणवीस चौसष्ट पंच्याण्णव.
तर आपला मोबाईल नंबर बोला बरं भाऊ. सोनू भाऊ गवडी, चाळीसगाव.
हो, चाळीस.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला यायची असेल म्हशी खरेदी करण्यासाठी तर चाळीसगाव आपलं द- तुम्ही धुळ्या मार्केटमध्ये किंवा चाळीसगाव, वरखेडी, मालेगाव या ठिकाणी बी जर आले तर तुम्हाला सोनू भाऊ नेहमी तिथं म्हणजे लागण म्हशी किंवा दुधाच्या म्हशी विक्रीसाठी आणत असता मित्रांनो. बघू आता आपण इकडे बाकीचे जे शेतकऱ्यांच्या म्हशी त्यांच्या पण कव्हर करून दाखवून देतो मी तुम्हाला. बघू शकता मार्केट एक म्हणजे फेरफटका म्हणून दाखवून देतो मी तुम्हाला. इकडे असं आहे मित्रांनो, घेताना दुधाच्या म्हशीला इथं आरा लावलेला असता क आरा लावलेल्या म्हशी सांभाळून घेणे ही विनंती आहे मित्रांनो तुम्हाला सर्वांना, कारण की कसं आहे बाकीच्या म्हशी दुधाच्या म्हशींमध्ये फसत असता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. आपली गाव दादा, आपली वाली काय लागण आहे का?
लागन लागन.
किती महिन्याची लागण दादा?
सहा महिन्याची.
सहा महिन्याची आहे का? काय व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी का आपला? नेहमी म्हशी असता का आपल्याकडे विक्रीसाठी?
नेहमी नेहमी.
असं आहे का? की काय किंमत सांगायला याची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार का? या वरात कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जास्त.
मोबाईल नंबर बोला बरं आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास नव्याण्णव शहाण्णव ब्याऐंशी नव्याण्णव शहाण्णव ब्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव पन्नास हा नव्याण्णव शहाण्णव ब्याऐंशी. काय नाव आहे आपलं?
रामू गवळी.
रानू गवडी. तर मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तुम्ही दादांना संपर्क करा तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मी तुम्हाला दुधाच्या मशीनच्या संपूर्ण काय जी काही माहिती दिली होती मित्रांनो ती तुम्हाला कडून दिलेली आहे. जर खरेदी करायची असेल तुम्ही तर सांभाळून घेणे म्हैस हीच सर्वांना विनंती आहे. कारण की कसं असतं मित्रांनो, तर बाकीचे लोक म्हणतात की आम्ही अशी म्हैस घेतली आहे बाजारामधून, असं फसलेलो आहे आम्ही, तसं फसण्याचं काम करायचे नाही शेतकरी बांधवांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो. नमस्कार. तर मित्रांनो, तसंच जर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा व तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती म्हणजे जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला लागण म्हशी घ्यायची असतील तर धुळे मार्केटमध्ये येऊन तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.